छान भेटणार आहे सामान इथं. नक्कीच इथे या आणि शॉपिंग करा. खूप छान शॉपिंग होणार आहे आणि तुमच्या
नक्की दादाला विजिट करा.
आम्ही दुसरी टाइम आलोय, आम्ही दुसरी टाइम आलो.
बजेटमध्ये. हो, दुसरे टाइमनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की विजिट द्या, शॉपिंग करा. भरपूर स्वस्तात मस्त शॉपिंग होणार आहे तुमची आज. हा व्हिडिओ बघून नक्की बघा आणि
हा 4.5.
गाईज, इथे यांच्याकडून सगळे फर्निचर एकदम स्वस्तात आणि मस्त बनवून भेटतील.
नक्की शॉपिंग करा या.
तर नक्की तुम्ही एकविरा फर्निचर शॉपमध्ये नक्की एक
आणि स्वतःच ते बनवतात, त्यामुळे खूप छान बनते.
विजिट करा,
विजिट नक्की
एकदा एकदा विजिट
विजिट करा.
करा.
देऊन जा.
येस, नक्की एकदा विजिट मारून जावा.
हो,
जे तुम्हाला फर्निचर हवं आहे ते तुम्हाला बनवून इथे नक्की मिळतील. हे दादा नक्की बनवतील आणि खूप छान प्रकारे, कारण मी इथून सोफा पण घेऊन गेलेला आहे आणि कपाट पण घेऊन गेलेला आहे आणि मला खूप रिझनेबल भावात पडलेलं आहे.
तिकडे सरकून उभा राहा.
त्यामुळे नक्की तुम्ही एकविरा फर्निचर शॉपला नक्की चक्कर मारा, तुम्हाला
हो, मोठे मोठे शॉपवाले ह्यांच्याकडून सामान घेऊन जातात, कारण की स्वतःच बनवतात ते आणि आम्ही डायरेक्ट आलो.
सामान घेऊन जातात. आणि
होलसेल मध्ये सगळं.
हो.
त्यांचा बनवायचा स्टोर रूम पण त्या साईडला आहे. इथे सगळं लावलेलं आहे, ऑल
ऑल ऑल फर्निचर इकडं.
हो, बघू शकताय.
फर्निचर इथे लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सगळं किती मोठं आहे ते.
हो, खूप मोठं शॉप आहे.
आणि तुम्हाला जे पाहिजे ते सगळ्या गोष्टी मिळणार, ध्यानात ठेवा. तर नक्की एक विजिट करा एकविरा शॉपला. दादा पण सांगतील तुम्हाला नक्की.
दादा, सांगा कसं तुमच्या शॉपचं?
सांगा तुमचा ऍड्रेस सांगा थोडंसं, दुकानाचं नाव.
दुकानाचं नाव आहे Ekvira furniture, Sukapur Malewadi road.
Yes,
हो, नक्की नक्की या.
आपले घरला सोफा, टी मॉडेलचा सोफा तुम्हाला आपण छोट्या छोटा सोफा कमीत कमी तुम्हाला 13,000 रुपयाला येईल.
बघू आपण.
कपड तुम्ही घेतला अशामध्ये 2.5 बाय 6 कपड आहे. अशामध्ये तुम्हाला येईल 6,000 रुपयाला कपड येईल तुम्हाला याच्यामध्ये पार्टिकल बोर्डमध्ये.
खूप छान,
मेटलचा कपड तुम्हाला स्टार्टिंग रेंज आहे 6,500 पासून स्टार्टिंग आहे.
खूप छान आहेत आणि रेट पण खूप छान आहे.
मस्त मस्त आहे.
नक्की तुम्ही येऊ शकताय, कधी शॉपिंग करा नक्की.
कलर चॉईस मिळेल तुम्हाला. असा कपड आहे 6,500पासून, 33-17चा कपड आहे हा. बेड स्टार्टिंग बेड तुम्हाला 12,000पासून स्टार्टिंग आहे. बेड मेटलचा आहे तुम्हाला.
आणि खूप छान शॉप आहे, खूप मोठं शॉप आहे. नक्की विजिट द्या.
वुडनमध्ये घेतला असा तुम्हाला सनमाईकवाला तर 13.5पर्यंत बेड येईल 5 बाय 6.
काय बोलता?
मजबूत, एकदम मजबूत पण आहे एकदम.
एकदम 18 mm प्लायचा येईल तुम्हाला. खाली 12 mm प्लाय राहणार तुम्हाला.
येस
वॉरंटी 5 वर्ष येणार.
येस
काय झालं तर तुम्हाला कव्हर करून देणार.
येस.
मोठे मोठे शॉपवाले येऊन इथे शॉपिंग करतात.
मॅट्रेस पण तुम्हाला 3,000पासून स्टार्टिंग आहे.
मॅट्रेस पण 3000 रुपये. तो नक्की तुम्ही विचार करा, एकविरा फर्निचर शॉपला नक्की विजिट करा आणि
हो,
ॲक्रेलिक वाला मंदिर तुम्हाला 2 बाय 4.
मंदिर पण पाहून घ्या. छोटासा आहे,
अशामध्ये मंदिर घेतला तुम्ही 2 बाय 4 तर तुम्हाला 7,500 पर्यंत येईल.
हे बघा, छान मंदिर आहे,
बाकी प्लास्टिक चेअर ऑल अवेलेबल आहे तुम्हाला.
खूप छान मंदिर पण आहे,
300 पासून स्टार्टिंग प्लास्टिक चेअर आहे तुम्हाला. 1100 पर्यंत चेअर आहे. ओपन करणार.
ओपन करून द्या
हा 6 बाय 6 कम बेड तुम्हाला 9,500पर्यंत येईल तुम्हाला.
एकदम.
मिनिमम एकदम आणि मॅक्झिमम प्राइस आहे त्याची.
एकदम खूप छान, मस्त आहे.
त्याच्यापेक्षा जर तुम्ही हेवी घेतला, गादी चांगली घेतली.
आहे का पहा.
खूप खूप छान.
हा बघा, हा 6 बाय 5 कंबेड आहे मेटलचा. याची 5 वर्ष गादीची वॉरंटी येईल, 3 वर्ष तुम्हाला फ्रेमची वॉरंटी येईल. हा 16,500 पर्यंत येईल तुम्हाला कंबेड.
वाव, खूप छान.
मस्त आणि चांगला बेड. बाकी तुम्हाला स्लायडिंग वॉर्डरोब येईल.
हो, कसं आहे, एकदम कम्फर्टेबल. खरंच खूप छान सामान आहे.
मस्त आहे.
नक्की इथं शॉपिंग करा तुम्ही, येऊन शॉपिंग करा आणि
स्लायडिंग वॉर्डरोब
तुमची ॲडव्हर्टाईज बघा आम्हीच करतोय.
खरंच खूप छान शॉपिंग होणार आहे तुमची आज. हा व्हिडिओ बघून नक्की इथं विजिट द्या.
हा 5 बाय 6 स्लायडिंग वॉर्डरोब आहे तुम्हाला, एकदम मुव्हेबल आहे आणि वस्तू चांगली आहे
वस्तू एकदम छान आहेत.
मस्त.
आणि फिनिशिंग पण चांगली आहे तुम्हाला. असा वॉर्डरोब जाईल तुम्हाला 19,000पर्यंत वॉर्डरोब जाईल. याच्यामध्ये तुम्ही जर मेटलचा घेतला स्लायडिंगवाला,
19,000, मस्त.
फक्त 19,000 रुपये ध्यानात ठेवा. फक्त 19,000
हो, खरंच.
मेटलचा पण दाखवतो मला, माझा एवढा दाखव
रुपयाला वॉर्डरोब आहे हा.
तो वाला दाखव.
मेटलचा.
आहे.
हे बघा, असं तुम्हाला 6 बाय 4 वॉर्डरोब येईल मेटलचा, पावडर कोटेड आहे पूर्ण, वुडन फिनिशिंग आहे त्याला.
हो ना, असं वाटतंय लाकडाच आहे. खूप छान.
अशामध्ये वुडन फिनिशिंग येईल तुम्हाला. हा 23,500 पर्यंत येईल. बाकी मंदिरांचं तुम्हाला साईजनुसार अवेलेबल आहे, 9,000पर्यंत येईल.
ओ माझा
बाकी TV unit तुम्हाला
छान आहे.
2 बाय 6चा.
2 बाय 6चा मंदिर आहे हा तुम्हाला
हे बघा,
येस.
9,000 रुपयाला मंदिर येईल तुम्हाला.
आणि हे पण दाखवा, हे पण दाखवा.
हा टीव्हीचा showcase cabinet 6 bye 5 13,000पर्यंत येईल तुम्हाला.
आणि हे TV unit पाहू शकता तुम्ही पण.
खरंच खूप छान सामान आहे.
13,000 रुपयाला आहे फक्त टीव्हीचा काउंटर.
नक्की विजिट द्या सगळ्यांनी. दादा खूप छान भाव बी करतात आणि भाव करून पण खूप छान सामान देतात. तर नक्की विजिट द्या.
एकदम एकदम रिझनेबल मध्ये आहे.
हा 6 बाय 5 पावडर कोटेड कंबेड आहे तुम्हाला. बॉन्डेडची गादी येईल, 5 वर्ष वॉरंटी येईल, कंबेडची 10 वर्ष वॉरंटी येईल तुम्हाला. हा जाईल 20,500 पर्यंत कंबेड जाईल तुम्हाला.
छान आहे,
एकदम चांगली क्वालिटी, काय झालं करून देईन तुम्हाला.
फक्त 20,000.
बाकी सेंटर टेबल वगैरे तुम्हाला 3,000पासून स्टार्टिंग आहे,
सेंटर टेबल फक्त 3,000 रुपये. पाहू शकता तुम्ही, एकदम छानपैकी आहे सगळे सेंटर टेबल तुम्ही पाहू शकता एकदम.
3,000पासून स्टार्टिंग आहे तुम्हाला. बाकी तुम्हाला इम्पोर्टेड पाहिजे असेल तर इम्पोर्टेड वाले पण आहेत.
येस, इम्पोर्टंटवाले पण आहेत. आणि हे बघा इम्पोर्टंटवाले.
हे बघा, असं येईल तुम्हाला इम्पोर्टेड.
त्याची प्राईस किती आहे?
हा तुम्हाला जाईल 6,500ला जाईल,
फक्त 6,500ला तुम्ही पाहू शकता, 6,500ला. आणि हे साधे सोपे आहेत आपल्या घरामधले ठेवणार. त्याची प्राईस किती आहे?
13,000 रुपयाला जाईल तुम्हाला. 6 बाय 6 सोफा
13,000 रुपये, फक्त 13,000 रुपये तुम्ही पाहू शकता आणि खूप छानपैकी आहे.
साईज ऍडजस्ट करून मिळेल तुम्हाला.
येस, सगळी साईज ॲडजस्ट करून मिळेल, तुम्ही पाहू शकता सगळा.
बाकी कपडा वेलवेट स्वेड जो कपडा पाहिजे तो कपडा चॉईस आहे तुम्हाला.
खरंच खूप छान आहे. नक्की विजिट द्या आणि नक्की दादाच्या शॉपमध्ये या. खरंच खूप छान.
हा Ekvira furniture, Sukapur Malewadi road,
Ekvira furniture, Sukapur,
Malewadi road.
Malewadi road. तर नक्की सगळ्यांनी विजिट करा एकदा.
आणि नंतर पाठी पण दाखवेन मी तुम्हाला. आणि खूप मोठं शॉप आहे, नक्की येऊन शॉपिंग करा.
गोडाऊन पण दाखवूया आपण, गोडाऊन पण दाखवणार आहे.
खूप छान आहे.
आणि हे पहिलं शॉप बघून घ्या तुम्ही, पूर्ण इतकी भारी व्हरायटीज आहे सगळ्या.
गोडाऊन पण आहे. हा,
तर नक्की तुम्ही एकदा तरी विजिट करा.
विजिट द्या.
तुम्हाला जे फर्निचर पाहिजे ना, एक नंबर तुम्हाला स्वस्तात आणि मस्त मिळेल इथे, तुम्ही तर पाहू शकता. आणि त्यांचा नंबर पण टाकेल मी आणि त्यांचं कार्ड पण टाकेल याच्यामध्ये.
नंबर टाका.
आणि दादा, तुमचा नंबर पण सांगा.
माझा नंबर रामदास भोपी, 9322424646 माझा नंबर आहे.
नक्की फोन करा आणि ऑर्डर द्या.
येस,
मुंबईमध्ये असेल तर आणखी खूप छान गोष्ट आहे त्यांच्यासाठी.
डिलेवरी चार्जेस लागणार यांना, पण डिलेवरी चार्जेस घेतात आहे हे, तर डिलेवरी चार्जेस तर द्यावे लागणार.
हो,
हा, डिलिव्हरी जिथे लांब असणार तर तुम्हाला आणि इथेच जवळ असणार तर तुम्हाला फ्रीमध्ये करून देणार.
आता मी तर
येस, जवळ असेल तर नक्की फ्रीमध्ये होईल आणि जर लांब असेल तर डिलिव्हरी चार्जेस लागणार.
कामोठा, खारघर वगैरे अशा ठिकाणी नेलं तुम्ही, कलंबोली, कांदा कॉलनी, हा चार्जेस इन्क्लूड नसतो, चार्जेस तुम्हाला वेगळा द्यावा लागेल.
ओके, त्यासाठी चार्जेस वेगळे लागणार आहेत, पण तुम्ही
आणि मी सांगणार आहे की मी भरपूर सगळी शॉपिंग घर घर गच भरलं मी आणि इथूनच सगळे शॉपिंग केली. आणि आता प्रज्ञासाठी शॉपिंग चालली थोडीशी, तर तिला भरपूर म्हणजे थोडं सामान घ्यायचं घरामध्ये, त्याच्यासाठी आले, प्रज्ञाने लावलंय म्हणून. आता ती सुद्धा सामान घेऊन जाणारच आहे मी इथून. आणि तुम्हाला सुद्धा लागत असेल तर नक्की इथं शॉपला या आणि तुम्ही काही खरेदी करायची नक्की करू शकताय, स्वस्तात मस्त.
धन्यवाद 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 दादा,
धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, thanks.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you. या वारंवार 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 आमच्याकडे या, मस्त शॉपिंग करा, मस्त मालामाल होऊया आपण.
Visit द्या.
हे आपण आलो दादाच्या गोडाऊनला. इथे सगळे सोफे वगैरे बनवतात, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे सगळे सोफे वगैरे बनवतात, खूप छान छान पद्धतीने आहेत सोफे, तुम्ही पाहू शकता. आणि हे पण पाहू शकता, हा डिनर सेट पण आहे इथे,
हा हा डायनिंग टेबल तुम्हाला मार्बल फिनिशिंग आहे.
ते बोलतील ना.
हा डायनिंग टेबल तुम्हाला 18,500ला डायनिंग टेबल आहे तुम्हाला.
मार्बल
चांगला आहे, चेअर वगैरे हेवी आहेत, क्वालिटी हेवी आहे एकदम.
ही त्यांची गोडाऊन आहे, ही गोडाऊन आहे आणि तिथे सामान बनवतात ते सगळं.
हे बघा फिनिशिंग.
एकदम
खूप छान कम्फर्टेबल.
प्लस तुम्हाला सोफा 3+1 1 सोफा तुम्हाला अशामध्ये घेतला तुम्ही हेवीमध्ये 40 डेन्सिटी फॉर्म येणार तुम्हाला, 3 वर्ष वॉरंटी राहील तुम्हाला फॉर्मची. असा सोफा जाईल तुम्हाला 23,000पर्यंत सोफा जाईल. याच्यापेक्षा तुम्ही 7 बाय 9 कॉर्नर घेतला अशामध्ये तुम्हाला 35,000पर्यंत सोफा सेट सोफा जाईल तुम्हाला 7 बाय 9. हा डायनिंग टेबल आहे, हा वुडनचा डायनिंग टेबल आहे, हा 18,500 पर्यंत येईल तुम्हाला. सालूटचा
वुडनचा डायनिंग टेबल आहे, 18,500 फक्त,
500 पर्यंत जाईल तुम्हाला. सालूटचा येईल तुम्हाला,
एकदम प्युअर सालवूडचा आहे,
प्युअर सालूटचा आहे तुम्हाला. प्लस ग्लास आहे तुम्हाला 8 mm याच्यावर तुम्हाला.
त्याच्याबरोबर ग्लास पण आहे 8 mmचा, तुम्ही पाहू शकता, खूप छान पैकी आहे.
बाकी तुम्हाला असं 7 बाय 9 तिथल्या हँडलवाला सोफा येईल तुम्हाला 28,000पर्यंत सोफा येईल. डायनिंग टेबल आपल्याकडे इम्पोर्टेडला डायनिंग टेबल आहे तुम्हाला. असा डायनिंग टेबल तुम्हाला 20,000ला डायनिंग टेबल जाईल,
मॅचिंग मॅचिंग आहे. मॅचिंग मॅचिंग.
किती?
20,000 रुपयाला डायनिंग टेबल जाईल.
20,000 रुपये डायनिंग टेबल आहे, इम्पॉर्टंट चेअर आहे, तुम्ही पाहू शकता.
इम्पोर्टेड चेअर आहे आणि प्रॉपर मार्बल आहे तुम्हाला, प्रॉपर मार्बल आहे.
हा प्रॉपर मार्बल आहे, एकदम छानपैकी, फिनिशिंग पण एकदम छान आहे, तुम्ही पाहू शकता.
फिनिशिंग
आणि हा कॉर्नर सोफा आहे,
कम्प्लीट.
आणि इथे सगळं तयार होतं, सगळं फर्निचरचं तुम्ही पाहू शकता.
तिकडे समोर भेटेल, सॉरी यांच्याकडे भेटेल.
आणि इथे फॉर्म्स वगैरे सगळेच आहेत.
आणि आपण स्वतः बनवतो, फ्रेम वगैरे तुम्हाला दाखवून देईल काय मटेरियल टाकले. सालूटचं पाहिजे सालूटचं, पाईनचं पाहिजे पाईनचं भेटेल तुम्हाला, जसं पाहिजे
येस,
खरंच स्वतः बनवतात ते, त्यांच्या हाताने बनवतात ते.
तसं भेटेल तुम्हाला. इम्पोर्टेड डायनिंग टेबल पाहिजे असेल फोल्डिंगवाला तर फोल्डिंगवाला डायनिंग टेबल भेटेल तुम्हाला.
हे बघा, गादी पण आहे इथं.
15,500ला डायनिंग टेबल भेटेल. चार त्याच्यामध्ये तुम्हाला स्टूल येतील छोटे छोटे, ॲडजस्ट कमी जागेमध्ये बसून जाईल तुम्हाला.
वाव. वा, मस्त मस्त. खूप छान. हा डायनिंग टेबल आहे का?
बोला. हा डायनिंग
डायनिंग टेबल बघ
हा डायनिंग टेबल आहे,
टेबल
मस्त भारी.
आपण नाही बघितलं गेल्या वेळेस.
हा 15,500 रुपयाचा डायनिंग टेबल आहे तुम्हाला, फक्त 15,500 रुपयाला आहे तुम्हाला.
नव्हता ना. फक्त 15,500 रुपयाचा फोल्डिंगचा डायनिंग टेबल आहे, पाहू शकता तुम्ही.
वाव, मस्त.
आणि खूप छानपैकी आहे. हा पूर्ण ओपन होतो.
चार
किती बाय कितीचा आहे दादा?
हो पण हा 2.5 बाय 4चा डायनिंग
2.5 बाय 4चा डायनिंग टेबल आहे, खूप छान आहे. त्याच्याबरोबर चेअर पण आहे, तुम्ही पाहू शकता चेअर पण आहे तिथे, स्टूल आहेत त्याच्याबरोबर, ॲडजस्ट स्टूल आहेत, हे पाहू शकता, हे स्टूल
स्टूल आहे, स्टूल आहे, ऍडजस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला,
ऍडजस्टेबल आणि खूप छान आहे, कम्फर्टेबल आहे
ॲडजस्टेबल स्टूल आहेत
एकदम फोल्डिंग आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे तुम्हाला.
हे पण.
आणि एकदम कम्फर्टेबल आहे. हे काय ज्योती बसली आहे त्याच्यावरती.
बाकी तुम्हाला
अरे असं बसायचंय आणि जेवण करायचं आणि इकडं तिकडं पण आपण जाऊ शकतो.
हा वेगळा सिंगलच आहे का?
आणि हे पाहू शकता साधे सोपे पण आहे, ते एकदम रिझनेबल भावामध्ये. तर नक्की तुम्ही एकविरा फर्निचरमध्ये नक्की तुम्ही हे करा.
जसे हवे तसे आहेत.
तुम्ही पाहू शकता हे कॉर्नर सोफा आहे, खूप छान आहे.
नक्की विजिट द्या.
हा बघा, 7 बाय 9 कॉर्नर आहे तुम्हाला, फॉर्म क्वालिटी सर्व भेटून जाईल तुम्हाला.
असा
असा सोफा तुम्हाला 30,000पर्यंत जाईल, 7 बाय 9. बाकी तुम्हाला कमबेड आहे, सोफा कमबेड आहे.
सोफा कम बेड पण बघूया, खूप छान आहे सोफा कम बेड. कारण इथे सगळं हे बघा तुम्ही काम पण चालू आहे आणि खरंच हे खूप छानपैकी काम पण करतायत.
हा, ह्यांना पण दाखवा दादाला. हे बघा, काम चालू आहे त्यांचं.
हे बघा, असा तुम्हाला 8 बाय 6 सोफा कमबेड आहे तुम्हाला, वन साईज स्टोरेज राहील
हे बघा
हो.
पूर्ण. बाकी तुम्हाला झोपण्यासाठी कमबेड पाहिजे असेल तर कमबेड होऊन जाईल तुम्हाला.
Sofa cum bed एकदम 8 बाय 6चा आहे,
sofa cum bed हा 8 बाय 6 सोफा कमबेड आहे तुम्हाला 33,500 पर्यंत सोफा कमबेड आहे. बाकी तुम्हाला 33,500 पर्यंत सोफा कमबेड आहे.
33,500 फक्त. तर नक्की सगळ्यांनी 8 बाय 6चा 33,500
हा 33,500, 8 बाय 6 सोफा कमबेड.
नक्की विजिट द्या, खरंच खूप चांगलं होणार आहे
फक्त.
तुम्हाला वुडन कमबेड पाहिजे असेल तर वुडन कमबेड पण आहेत,
तुमचं आज.
वुडन कम बेड पण भेटणार नक्की. हे बघा तुम्ही पाहू शकता, आणखी पॉलिश नाही झाली हे.
अजून पॉलिश नाही झाले पण कमबेड तुम्हाला अवेलेबल आहे. जे साईजचा पाहिजे 5 बाय 6, 6 बाय 6 सर्व अवेलेबल भेटेल तुम्हाला.
आणि हे येस,
पायाला लागलं का?
बाकी आपण
काय पायाला लागलं? चल मग तिकडे जा, मम्मीकडे जा, पायाला लागलं.
dressing table, wardrobe, bed proper बनवून पाहिजे तर प्रॉपर बनवून पण देऊ आपण, जसं पाहिजे तो सन्मायका चॉईस राहणार तुम्हाला. बाकी जसं तुम्ही ॲडजस्ट सांगा तसं ॲडजस्ट पण करून देऊ तुम्हाला, जी साईज पाहिजे ती साईज बनवून देऊ.
तर नक्की तुम्ही एकविरा फर्निचर शॉपला नक्की विजिट करा.
हा, आणि बघा इथं बुक पण आहे. तुम्हाला जो कलर हवा असेल तो सुद्धा आहे.
कपडा पण तुम्हाला
हा, तुम्हाला
हे बघा
ऑल
जो कलर
त्यांचे.
कपडा आहे तुम्हाला वेल्वेट पासून तर तुम्हाला स्वेट, रेक्झिन जे पाहिजे ते कपडे भेटून जातील तुम्हाला.
हवा असेल ते सुद्धा आहे.
हा, बघा दोन्ही
साईज पण तुम्हाला जी साईज पाहिजे ती साईज बनवून देईन तुम्हाला.
तुम्हाला
कम बेड असो, सोफा असो, बेड असो, दिवाण, जे काय पाहिजे तुम्हाला फर्निचरमध्ये सर्व बनवून देईन.
कलर चॉईस पण आहे तुमच्याकडे, कलर चॉईस पण आहे.
कलर चॉईस आहे माझ्याकडे सर्व, ऑल कलर चॉईस आहे.
ते काय बुकलेट आहे, हे कलर चॉईस आहे तुम्हाला पण. आणि खूप स्वस्तात आणि खूप मस्त आहे एकविरा फर्निचर शॉप.
नक्की विजिट द्या.
मी 4 वेळा हे नाव घेतलेलं आहे, तर नक्की मी इथून तर सामान घेतलेलं आहे, तर पण तुम्ही पण नक्की लवकरात लवकर विजिट मारा आणि जे तुम्हाला घरी फर्निचर पाहिजे ते नक्की दादांकडून बनवून घ्या. तर यांनी मला खूप छानपैकी आणि खूप स्वस्त दरामध्ये फर्निचर दिलेलं आहे, तर त्यांच्याकडे नक्की विजिट करा. आणि खूप छान स्वभाव पण आहे त्यांचा आणि मला तर खूप आवडले. आमच्या गप्पा पण लय चालल्या आणि पुन्हा एकदा आम्ही विजिट मारण्यासाठी आलो आमच्या प्रज्ञा दिदीसाठी शॉपिंग करण्यासाठी.
आणि पुन्हा एकदा शॉपिंग करायला आलो आम्ही, शॉपिंग करायला.
तर हे बघा इथे पण काम पण चालू आहे यांचं. हे बघा ज्योती पण आहे इथे आणि खूप छान वाटलं मला यांच्याशी मिळमिळाऊ असा स्वभाव पण आहे आणि खूप छान. धन्यवाद सगळ्यांचे, खरंच खूप खूप आभारी आहे दादा तुमचे. आणि खूप छानपैकी तुमचं सगळं हे वर्कशॉप पण आहे, हे पाहू शकता तुम्ही सगळं इथे सगळं बनवतात खूप छानपैकी. अभिषेक पण तिथून पाहतोय. हाय अभिषेक.
नक्कीच दादा, धन्यवाद तुम्ही.
चला धन्यवाद आणि जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद. जय.